काय रणनीती राहील पुढच्या काळात कसं आहे की गेले आठवडाभर शिरूर लोकसभा मतदारसंघ ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीडियामध्ये सर्वाधिक जास्त चर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या वेगवेगळ्या चर्चेला उदाहरण आलेलं आहे शिवाजी आढळराव राष्ट्रवादीमध्ये जाणार अजित पवारांच्याकडनं तिकीट घेऊन उमेदवारी घेऊन निवडणूक लढणार मध्यंतरी प्रदीप कंद हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवणार पण या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या शिवसैनिकांचं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण झाला होता की नक्की काय आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांची दोन दिवसापूर्वी भेट घेतली काल रात्री पण त्यांना भेटलो त्यांनी सांगितलं की जागावाटप अजून झालेलं नाही अधिकृतपणे कोणी जर काही बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही पण जागावाटप चार पाच दिवसानं होईल त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ ह्या मतदारसंघाच्या शिरूरची वाटणी झालेली नाही त्यामुळं कोणी क्लेम केलं तरी आम्ही सगळेजण बसून त्यावर निर्णय घेऊ नंतर असं कळालं की वळसे पाटील अजितदादा आणि सुनील तटकरे वर्षा बंगल्यावर जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं मांडलं की हा मतदारसंघावर त्यांचा क्लेम ह्यासाठी आहे की त्यांचे सर्वाधिक आमदार आहेत त्यांचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी सर्वाधिक ग्रामपंचायती असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने ही जागा महत्त्वाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना ही जागा हवी मी मुख्यमंत्र्यांना विचारलं तर आपण काय करायचं तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं थांबा काही दिवस परंतु दरम्यानच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस झाली मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला की काय होईल पण एकंदरीत सगळ्या जाणकारांचं मत विचारात घेता झालेल्या चर्चांचा विचारात घेता ही जागा राष्ट्रवादीलासुद्धा जाऊ शकते तितकेच हे साधा जागा शिवसेनेकडे पण राहू शकते शिवसेनेकडे राहिली तर अर्थात उमेदवारीचा प्रश्नच उभा राहत नाही कारण मी त्यासाठी काम करतोय गेले पाच वर्ष ती जर जागा राष्ट्रवादीमध्ये गेली तर त्यांचा निर्णय असेल की उमेदवारी कुणाला द्यायची काही प परिस्थितीनुसार जर राष्ट्रवादीकडनं विचारणा करण्यात आली किंवा युतीमधून युतीच्या नेत्याने विचारणा करण्यात आली तर काय करावं तर ह्याविषयी आम्ही माझ्या कार्यकर्त्याची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला एकमुखानं सांगितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्ही सगळे नेते जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील कारण गेले पाच वर्ष ह्या मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे सर्वसामान्यावर अन्याय झालेला आहे कामं करता आलेली नाही तुम्ही फिरताय निवडून आलेला माणूस फिरत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसाला निवडून देण्यापेक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवा वेळ आली तर कुठल्याही पक्षाकडनं समजा मुख्यमंत्री सांगतील ते जे निर्देश देतील त्या ठिकाणी लढा अशा प्रकारचा कार्यकर्त्यांनी एक त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे हो होतो सांगतो ना तुम्हाला मी हो म्हणजे जिथो म्हणजे जो जिथं पर्याय मिळेल ज्यांना ही जागा ज्याच्या वाटपाला जाईल तिथून लढायला काही हरकत नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्या संघांचे केले जात आहे त्यामध्ये शिरूरचं नाव प्रामुख्याने ही जागा राष्ट्रवादीला जाईल असे संकेत पण ते सांगताना त्या परिस्थितीनुसार काय करायचं हा मी कार्यकर्त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेला कार्यकर्त्यांनी सांगितलं आपल्याला हरकत नाही जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमधून आपल्याला निवडणूक लढवायची खर राष्ट्रवादी सोबत काळात नाही नाही जुळवण्याचा विषयच नाही हा जो त्यांचा पक्षाचा त्यांचं जमत नाही हा एक वैयक्तिक पातळीवरचा प्रश्न आहे आणि वैयक्तिक हे वेदावे हे चालत राहतात राजकारणामध्ये त्याचा परिणाम मोठ्या स्वरूपाची निवडणुकीवर होईल असं मला वाटत नाही कारण मूळ मुद्दा काय <coughs> की <coughs> या मतदारसंघातून मोदींच्या विचाराचा खासदार निवडून जाणं गरजेचं आहे एकमेकाचे हेवे दावे एकमेकाचे वैयक्तिक वाद हे तेवढे महत्त्वाचे राहत नाही अशा परिस्थितीमध्ये आणि माझे मी कायम दिलीप मोहितेंच्या संप संपर्कात असतो मी प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलं की माझं तुमचं काही नाही आहे मी कुठल्याही प्रकारे त्यांना हानी पोचवली नाही आहे मी कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी राजकारण केलेलं नाही आहे आणि वेळोवेळी मी त्यांना स्पष्टकरण केलेलं आहे त्यामुळे तसं काही प्रश्न येत नाही त्यातूनही काही त्यांचे गैरसमज असतील तर बसून हे मिटवता येतील असं म्हटलंय की आता कोल्हाने काय बोलावं हे त्यांनीच ठरावं ते काही बोलतात कुठल्याही याला याला काही अर्थ नाही ना आमच्या त्यांच्या पोच कामाची पोच पावती उमेदवार मिळत नाही म्हणजे आता मी पाच वर्ष फिरतोय की त्यामुळे तो तसं काही त्यांनी बोलल्यानंतर त्याला काही अर्थच नाही ते बेसलेस प्रश्न आहे हा तुम्हाला राष्ट्रवादीची उमेदवारी हो साजिक आहे ना आपण ज्या वेळेला तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागतं तर सगळ्यांशी चर्चा करावी लागते दादा तुम्ही म्हटले की मुख्यमंत्र्यांचं ग्रीन सिग्नल दिलाय तुम्हाला नाही मुख्यमंत्र्यांनी सिग्नल दिला तरच असं झालं अजून जागा जागेचं वाटप झालेलं नाही चर्चा झाली मुख्यमंत्र्यांबरोबर आता कुठलाही पक्ष असू अशी चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर झालेली नाही मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की जागेचं वाटप झालेलं नाही पण मी तुम्हाला काय म्हटलं की मीडियामध्ये चर्चा आहे अशा चर्चा जर झाल्या तर मुख्यमंत्री सांगतील तो निर्णय आम्हाला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका